बरं झालं मी काटत.
आज आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालेलं आहे. आज मुक्ताईनगर मतदारसंघातल्या बोदवड तालुक्यातल्या काही गावं असतील, मुक्ताईनगर तालुक्यातली काही गावं आणि रावेर तालुक्यातल्या काही गावांमध्ये प्रचंड शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही आलोय आता ह्या केळीच्या शेतामध्ये. तुम्ही स्वतः बघू शकता तितकं नुकसान झालेलं आहे, पण आज मागच्या वर्षीचं अजून त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. तर या वर्षी नुकसान भरपाई मिळायच्या आतच त्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी बांधव प्रचंड हवालदिल झालेले आहेत. सरकारकडनं त्यांना अपेक्षा आहे की त्यांना लवकरात लवकर पैसा मिळायला हवा. आज तोंडाशी आलेला घास त्यांचा हिरावून घेतला गेलेला आहे. आज आमच्यासोबत इथे दादा आहेत. दादा, सुधीर दादा तुम्हाला सांगतील की मागच्या वर्षीचाही त्यांचं अजून पीक विम्याचाही त्यांना लाभ मिळालेला नाहीये. जे नुकसान मागच्या वेळेस झालेलं होतं त्याचाही अजूनपर्यंत लाभ भेटलेला नाहीये. तर आत्ता लाभ भेटायच्या आधीच दादा आपल्याला परत नुकसान झालेलं आहे, तर तुमची काय मागणी आहे?
आपत्ती आली. मागणी तीच आहे आमची सर्व शेतकऱ्यांची की मागच्या वर्षाचे जे आमचे विमे होते, अजून सरासरी 10,000 शेतकरी आपल्या भागातले पेंडिंग आहे. त्याच्यानंतर आता नैसर्गिक आपत्ती आहे, ठीक आहे, प्रत्येक जण सांगतो नैसर्गिक आपत्ती आहे, पण शेतकऱ्यांनी बघायचं तर कोणाकडे? सत्ताधारी जरा शेतकऱ्यांचं व्यवस्थितपणे हाताळणी नाही करत असले तर त्याच्यावर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, दाद कोणाकडे मागायची? आज हे नैसर्गिक आपत्ती आमची आहे, याच्यावर आमचं सगळं जीवनमान सगळं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आमचं केळीचा आज शेतकरी आहे प्रदीप पाटील, याच्या शेतामध्ये 4000 केळीतनं आज एकही खोड उभं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यापुढे आता पुढचा उदरनिर्वाह आणि संसार कसा भागवायचा याचा विचार पडलेला आहे. तर याच्यावर काहीतरी सरकारकडून लवकर त्वरित पंचनामे व्हायचे. तहसीलदार साहेब आले, गटावर व्हिजिट दिली आणि निघून गेले. आता मध्येच असं आचारसंहिता आहे, काही आहे, हे कारण न दाखवता त्वरित शेतकऱ्यांना एक आर्थिक लाभ काहीतरी देण्यात यावा आणि पंचनामे करून आम्हाला आमचे जे पीक विमे काढले त्याच्या व्यतिरिक्त ह्या झालेल्या नैसर्गिक आपत्तीवर आम्हाला काय तोडगा काढून काय मदत करतात हे आमची अपेक्षा आहे.